नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. मी पांडुरंग शंकर थोरात. मी तुम्हाला संकल्प भूमी याविषयी बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, परंतु मी आत्ता ह्या तेवीस तारखेला तेवीस सप्टेंबरला संकल्प भूमीला भेट देऊन आलो. भारतीय बुद्ध महासभा या शाखेच्या वतीने भीमराव यशवंतराव आंबेडकर हे सुद्धा आदरांजली देण्यासाठी की अभिवादन करण्यासाठी त्यांच्यासोबत आम्ही समता सैनिक म्हणून तिथे गेलो होतो. त्यावेळेला आम्हालाही तिकडूनची कल्पना आली की तर एकोणीसशे दहा साली बाबासाहेबांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशी जायचं होतं, परंतु बाबासाहेबांच्याकडे शिष्यवृत्ती नसल्या कारणामुळे अनेक ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले. मग मात्र बडोद्याचे संस्थानिक सयाजीराव राजे गायकवाड यांनी बाबासाहेबांना उच्च शिक्षण घेऊन परदेशात जाण्यासाठी शिष्यवृत्ती दिली. ते शिष्यवृत्ती घेऊन बाबासाहेब विलायतेला गेले. परदेशात जाऊन त्यांचं शिक्षण त्यांनी पूर्ण करून पुन्हा भारतामध्ये येत असताना जातानाच बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देण्याकरता सयाजीराव गायकवाड महाराजांनी सांगितलं होतं, तुम्हाला शिष्यवृत्ती देतो, परंतु तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर आमच्या कार्यालयामध्ये तुम्हाला नोकरी करावी लागेल. आणि याच उद्देशाने शिक्षण पूर्ण झाल्यावर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भारतामध्ये परत आले, परंतु त्यांची जी स्वप्नपूर्ती होती ते बडोद्याला तिथे निघून गेले आणि बडोद्याच्या त्या कार्यालयामध्ये जे त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे तिथे ते कामाला रुजू झाले. त्या कचेरीमध्ये काम करत असताना त्या काळामध्ये संपूर्ण भारतभर विषमता, समानता बिलकुल नव्हती, जातीवाद खूप होता. बाबासाहेबांना वाटलं होतं की मी उच्च शिक्षण घेऊन परदेशातून इथे आलोय, आता तरी माझी काहीतरी हे लोक माझ्यापासून चांगले व्यवहार करतील, म्हणून बाबासाहेब त्या कचेरीमध्ये काम करत असताना तिथे राहण्यासाठी त्यांना घर पाहिजे होतं. ते घर सुद्धा एका पारशाच्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर पारशाला सुद्धा माहिती झालं की हा माणूस अस्पृश्य आहे. त्या पारशानी सुद्धा त्यांना घरातून बाहेर काढलं आणि ज्या कार्यालयात ते काम करत होते ते कार्यालय, त्या कार्यालयातले चपरासी म्हणजे शिपाई हे सुद्धा त्यांच्याकडे त्या कामाच्या फायली अशी फेकून देत होते, जवळ येत नव्हते. त्यांनी पाणी मागितलं तर पाणी सुद्धा देत नव्हते. म्हणजे ही जातीयता अतिशय जास्त असल्या कारणामुळे आणि मग त्या पारशांनी त्यांचं सामान रोडवर फेकल्यामुळे त्यावेळेला त्या कार्यालयामध्ये फक्त अकरा दिवस झालेले होते. बाबासाहेबांनी ते सामान आपल्या ट्रंकेमध्ये भरलं, कार्यालयाच्या बाहेर आले आणि एका पिंपळाच्या झाडाखाली सयाजी बागामध्ये पिंपळाच्या झाडाखाली बसले आणि अतिशय असा दुःख झालं, मनाला खूप वेदना झाल्या. त्या वेदना अनावर झाल्यामुळे बाबासाहेब आपल्याला मुंबईला येण्यासाठी गाडीला वेळ होता म्हणून त्या झाडाखाली बसले होते आणि त्या वेदना अतिशय अनावर झाल्यामुळे बाबासाहेबांना खूप ढसाढसा असं रडू आलं. आणि त्यानंतर मात्र बाबासाहेबांनी जो संकल्प केला की इतका उच्च शिक्षित मी असून देखील मला जर एखादा चपराशी फाईल फेकून देतोय माझ्याकडे, मला स्वतःला पाणी प्यायला देत नाही, जर मला देत नाही तर माझ्या समाजाचं काय होत असेल? माझा समाज सुद्धा अशिक्षित असल्या कारणामुळे, गरीब असल्या कारणामुळे या समाजाला कोण दिशा दाखवणार? मग त्याच वेळेला बाबासाहेबांनी अशी प्रतिज्ञा केली, त्याला संकल्प म्हणतात, दृढ निश्चय असं म्हणतात. बाबासाहेबांनी अशी प्रतिज्ञा केली की यापुढे मी कुठल्याही प्रकारची नोकरी न करता फक्त माझ्या समाजाचंच कल्याण, माझ्या समाजाच्या हितासाठी, ही विषमता दूर करण्यासाठी, हा जो जातीयवाद आहे हा मिटवण्यासाठीच मी प्रयत्न करीन. आणि मग त्याच ठिकाणी आज सुद्धा त्यांच्या त्या कचेरीला भेट देण्यासाठी की दोन हजार एकोणीसशे सतरामध्ये घडलेली घटना, एकोणीसशे सतरामध्ये घडलेली ही जी घटना होती त्या घटनेला आज दोन हजार पंचवीसमध्ये एकशे आठ वर्ष झाली, परंतु अंबरनाथमध्ये किंवा बऱ्याचशा लोकांना ही घटना अजूनही माहिती नाही किंवा माहिती असेल तरी कोणी जाण्याचा प्रयत्न केला नाही. तरी माझी अशी एक विनंती आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून आणि ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांनी त्या ठिकाणी तेवीस सप्टेंबरला त्या भूमीला अभिवादन करण्यासाठी सर्वांनी जायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी जो दृढ संकल्प केला त्या संकल्पामध्ये बाबासाहेबांनी असं मनामध्ये केलं की मी उच्च शिक्षित असून सुद्धा इथे जातीवाद एवढा मोठा आहे की मला सुद्धा इथे मान नाही, तर माझ्या समाजाचं काय होणार. यापुढे हीच खंत मनामध्ये ठेवून बाबासाहेबांनी कुठल्याही प्रकारची नोकरी न करता बाबासाहेब समाजाच्या कल्याणासाठी निघाले, समाजासाठी बाहेर पडले. समाजासाठी बाबासाहेबांनी आपलं स्वतःचं कुटुंबाकडे लक्ष दिलेलं नाही. मग विचार करा, अशी बरेचशी ठिकाणं आहेत की त्या त्या ठिकाणात आपली माणसं जात नाहीत. तिथे जर आपला बौद्ध समाज गेला, बघा एक जानेवारीला भीमा कोरेगाव आहे, फेब्रुवारीमध्ये आपण वणंदला जातो, वणंदला आणि तिथून आंबडवे जे आहे बाबासाहेबांचं गाव आहे, माता रमाईचं गाव आहे, तिथे सुद्धा आपण जातो. म्हणजे आपण सगळ्यांनीच जायला पाहिजे. मार्च महिन्यामध्ये जिथे बाबासाहेबांनी सत्याग्रह केला होता पाण्यासाठी त्या महाडला आपण जायला पाहिजे. एप्रिल महिन्यामध्ये तर बाबासाहेबांची जयंतीच असते, मे महिन्यामध्ये बुद्ध जयंती असते आणि त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत या धार्मिक चार महिन्याच्या काळामध्ये वर्षावास चालू होतो. कारण अतिशय पावसाळा असल्या कारणामुळे आपल्या संपूर्ण समाजाने जिथे जिथे विहार असेल तिथे तिथे त्या विहारात बसून जे आपल्यापेक्षा जे जास्त माहितगार लोक असतील किंवा काही भंते जे असतील त्यांना बोलवून प्रवचन घ्यावं आणि प्रवचनामधून जे आपल्याला मार्गदर्शन मिळेल ते मार्गदर्शन आपण इतरांना सांगायचं काम करा, जेणेकरून समाज अजून पुढे जाईल. की बाबासाहेबांच्या सारखं आपण एवढ्यापर्यंत तरी पोचणार नाहीत, परंतु बाबासाहेबांनी जे केलेलं कार्य आहे त्या कार्याच्या पाठोपाठ जरी आपण चालत राहिलो तरी इतर स-, आपण इतर समाजाला आपलं थोडंसं मार्गदर्शन होईल का हा समाज आजपर्यंत ज्यांना शिक्षणच मिळत नव्हतं, ज्यांना शिक्षण माहितीच नव्हतं, असा समाज आज संपूर्ण प्रत्येक घरामध्ये जर शंभर घरं घेतली तर त्या शंभर घरांच्यातून दहा ते पंधरा मुलं आमचे आज परदेशामध्ये शिकायला. ही कोणाची देण? ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. विचार करा, बाबासाहेबांना पाणी प्यायला मिळत नव्हते असे चटके त्यांना लागले होते, परंतु बाबासाहेबांनी आपल्या समाजासाठी शिक्षण तर केलंच केलं खुलं, आणि शिक्षण खुलं केल्याच्या नंतर बाबासाहेबांनी आपल्याला पाणी सुद्धा खुलं करून दिलं. विचार करा, जर आपण शंभर वर्ष पाठीमागे गेलो तर त्या पाण्यापासून आपल्या आपण किती दूर होतो, परंतु बाबासाहेबांनी ते सुद्धा आपल्यासाठी केलं. बघा, म्हणजे एकटे बाबासाहेब जर इतकं करू शकतात, एकटे बाबासाहेब जर आपल्या सगळ्या अन्न वस्त्र या गरजा जर एकट्या बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये लिहून ठेवल्या, आणि संविधान हे आपल्याला की एक असे वलय लावून ठेवलेलं आहे की त्या संविधानाच्या बाहेर कोणी न राहता सगळेजण संविधानाची संविधानाच्या मार्गानेच जायला पाहिजेत आणि सगळ्यांनी संविधानावर लक्ष ठेवायचं आहे आणि संविधानाप्रमाणे वागायचं आहे. धार्मिक लोकांनी मात्र हमेशा धर्मापासून लांब राहू नका. आपण एकटे धार्मिक आहोत तर आपल्या बाजूचे धार्मिक लोक कसे होतील, आपल्या समाजाच्या लोकांना पुढे घेऊन कसं जाता येईल, असं प्रत्येकाने आपल्याला इथे एक धार्मिक संघटना दिलेली, जी बाबासाहेबांनी तयार केलेली संघटना आहे, तिचं नाव आहे the Buddhist Society of India आणि म्हणजेच भारतीय बुद्ध सभा. या स या संस्थेचे सुद्धा बाबासाहेबच संस्थापक होते. त्यानंतर आज चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष मीराताई आंबेडकर सुद्धा या शाखेच्या संरक्षण आहेत आणि कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. मग ते जर आपलं कार्य समाजासाठी जर त्यांनी आपलं स्वतःचा जीव जर समाजासाठी लावतात तर आपण सुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करणं आहे. म्हणून बाबासाहेबांच्या ही बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे त्या आपलं सुद्धा दायित्व आहे की आपण सुद्धा बाबासाहेबांच्या घराण्याकडे लक्ष देऊन बाबासाहेबांचं घराणं काय काय काम करतंय, बाबासाहेबांचं घराणं आपल्याला कुठे घेऊन चाललेलं आहे, त्या मार्गाने सुद्धा आपण बाबासाहेबांच्या घराण्याकडे त्यांच्या पाठोपाठ आपणही जायला पाहिजे. आणि आपल्याला तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की यापुढे आपली जी स्थळ धार्मिक स्थळं आहेत जी मी तुम्हाला मागेच सांगितली त्या सगळ्या स्थळांना आपल्या समाजाच्या प्रत्येक माणसाने तिथे जायला पाहिजे, जेणेकरून आपला समाज हा एकत्र आहे आणि बाबासाहेबांचा हा समाज आहे.
प्रत्येकाने सफेद वस्त्र घालून त्या त्या ठिकाणाला जायचं आहे. म्हणजेच काय होईल की आपली प्रगती झालेली आहे की नाही, आपले लोक उच्च शिक्षित झालेत, त्या उच्च शिक्षित लोकांनी, कारण बाबासाहेबांचा एक शब्द मला आठवतोय, म्हणजे मी वाचण्यात गेलेला आहे की मला शिकलेल्या लोकांनी धोका दिलेला आहे, पण तसा थोडासा अनुभव आम्हालाही येत चाललाय की आम्ही जेव्हा शिक्षण मिळत नव्हतं, बाबासाहेबांनी शिक्षणाची आम्हाला रस्ता दाखवून दिला, तो शिक्षण आम्ही घेत गेलो, शिक्षणामध्ये आम्हाला शिष्यवृत्ती मिळत गेला आणि आम्ही पुढे पुढे गेलो, आम्ही उच्च शिक्षण घेतलं, आम्ही त्या झोपड्यातून फ्लॅटमध्ये राहायला गेलो, झोपड्यातून आम्ही फ्लॅटमध्ये राहायला गेल्यावर आमचे विचार त्वरित बदललेले आहेत. मग असं विचार करा की जर तुम्हाला शिक्षणाची सोय केलीच नसती तर तुम्ही त्या फ्लॅटमध्ये गेलेच नसते, तुम्ही जर फ्लॅटमध्ये गेले नसते तर तुम्ही बाबासाहेबांच्या कार्यामध्ये नक्कीच आले असते. मग विचार करा तुम्ही की ही जी देण आहे ही बाबासाहेबांनीच तो जर तुम्हाला दिलेली आहे तर बाबासाहेबांचे उपकार तरी आठवा ना. अहो तुमच्या घरामध्ये बाबासाहेबांचे फोटो सुद्धा नाहीत, तुमच्या घरामध्ये बाबासाहेबांचा फोटो दर्शनी भागात लावतात आणि पाठीमागे अनेक देवाधर्मांचे फोटो लावतात आणि देवाधर्मांची पूजा होते. हे चुकीचं आहे. जर तुम्हाला सांगितलं की आपण इतर समाजाप्रमाणे ते सांगतात की तेहतीस कोटी देव आहेत, परंतु कुठल्याही देवाने या तेहतीस कोटी देव जर असतील तर कुठल्याही देवाने आपल्या समाजाची प्रगती केलेली नाही. त्या तेहतीस कोटी देवांपेक्षा सगळ्यात मोठे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.